नमस्कार मंडळी, राम राम. तर मला ह्या आजच्या स्टोरीमधनं तुम्हाला सांगायचं आहे की माणूस सुशिक्षित असो किंवा अशिक्षित असो, त्याच्याकडून गुन्हा हा घडतोच, मग कुठल्याही परिस्थितीत घडतो. तर आजची ही स्टोरी त्या विषयाच आहे. एक सुशिक्षित महिला आहे, ती वकील आहे, व्यवसायाने वकील पेशा करते ती, म्हणजे तिचा व्यवसायच वकिली आहे. आणि तिचा पती म्हणजे नवरा तो न्यायाधीश आहे. आणि ह्यात दुसरा व्यक्ती म्हणजे अंकुश डांगे ह्या नावाचा व्यक्ती, त्याचा एक म्हणजे पूर्वीचा एक बिझनेस आहे टूर्स आणि ट्रॅव्हल्सचा. आणि त्यातनं काय झालेलं आहे, त्याला आता ह्या पुणे सिटीत म्हणजे शहराच्या ठिकाणी राहायचं नव्हतं, त्याला गावाकडं जायचं होतं. तर तो गावाकडं कुठला चालणारा व्यवसाय, तर त्या संदर्भात म्हणजे त्या शोधात तो राहिला आणि गावाकडे त्याने 1-1.5 एकर क्षेत्र घेतलं होतं, म्हणजे क्षेत्र घेतलं आणि त्याने तिथं काय म्हणजे व्यवसाय काय चालू करायचा हा काय डोक्यात आता, कारण गावाकडचं त्याला जायचं आहे, आता शहरात राहायचं नाही आहे, शहरातली लाईफ खूप भोगली त्याने. तर तो असाच मग त्याला तो बिझनेसच्या त्या मीटिंग असतात, व्यवसाय कसा करायचा ते त्या संदर्भात भरपूरशा गोष्टीमध्ये तिथं शिकवलं जातं तुम्हाला कुठला व्यवसाय काय केलं. तर तो अंकुश डांगे तो अटेंड करायला जातो त्या मीटिंग, बिझनेस मीटिंग. त्या बिझनेस मीटिंग अटेंड करता करता त्याला एक दिवस ही महिला त्या मीटिंगमध्ये भेटते आणि ह्या मीटिंगमध्ये भेटल्यानंतर ना तर त्या महिला म्हणजे त्या महिलाचे ह्याचे संबंध पहिल्यांदा फोनवर बोलत झाले किंवा असं हळूहळू हळूहळू वाढत वाढत गेले. त्यांचे संबंध इथपर्यंत पोचले की अनैतिक संबंध ठेवण्यापर्यंत यांचे संबंध पोचले, म्हणजे शरीर सुखासाठी. तर मग हळूहळू हळूहळू त्यांचे संबंध खूपसे वाढत गेले. आता ह्यानी गावाकड त्या शेतीत त्याने एक रेस्टॉरंट आणि एक कार्यालय आणि एक हे टाकलं त्या शेतात. त्याने तिथं ते उभारणा केली त्या ह्याची व्यवसायाची नवीन. तर त्याच्याकडचे जे पैसे होते ते त्याने पूर्णपणे संपवून टाकले. आता मुळातच म्हणजे आता हे बांधकाम करायचं म्हणजे की व्यवसाय पेशा म्हणजे की हे अशा गोष्टी घडतच जातात. मी आता हे तुम्हाला थोडक्यातली थोडक्यात माहिती सांगणार आहे, जास्त मी तुमचा वेळ घेणार नाही आहे, कारण मलाही माहिती आहे तुमचा वेळ खूप महत्त्वाचा आहे. तर त्यांनी ती त्यांची अशी घट्ट मैत्री होत होत म्हणजे अशा फार लांब टोकापर्यंत हे गेलेली, त्यांचे संबंध लांब टोकापर्यंत गेलेले. आणि त्याच महिलेने तिच्या डोळ्यादेखत त्यांनी फाशी घेतलेली आणि त्या महिलेने ह्याला आत्महत्येला प्रवृत्त केलं. अंकुश डागे ह्या व्यक्तीला आत्महत्येला प्रवृत्त केलेले. तर जरा थोड्या थोड्या स्टेपमध्ये मी तुम्हाला ही स्टोरी सांगतोय, तरी तुम्ही समजून घ्या, कारण मी तुम्हाला जास्त वेळ तुमचा घेणार नाही. तर अंकुश डांगे हा गावाकडं त्याने ते कार्यालय, रेस्टॉरंट, हॉटेल वगैरे टाकले तिकडं आणि त्याची सुशोभा करण्यासाठी त्याला पैशाची कमतरता भासायला लागली. आता ह्याच्यातून काय झालं, आता त्याकडं इकडे तिकडे इकडे तिकडे मग त्याने विचार केला, आपण इकडे तिकडं बघण्यापेक्षा त्या महिला वकील, त्या लेडीज आहे ती महिला, त्याच लेडीजला आपण पैसे मागितले तर कसं होईल. तर कारण त्यांचे पूर्वीचे संबंध आता त्यातनं ते घडून गेले. त्याने मग ते त्या महिलेला विषय मांडला किंवा मला एवढ्या एवढ्या अमाऊंटची गरज आहे, पैशाची गरज आहे. तर त्या महिलेने पण त्याला, कारण खूप दिवसापासून यांचे संबंध घट्ट जुळलेले, फार शरीर सुखापर्यंतचे संबंध आहेत. म्हणल्यावर त्या महिलेने डोळे झाकून त्याला 30 लाख रुपये दिलेले, 30 लाख रुपये. आता हे आपल्यासाठी मोठी बाब आहे. तर 30 लाख रुपये दिलेले आणि ह्या 30 लाख रुपयातून त्याने त्याची जे कामं राहिले होते अपूर्ण, ते अपूर्ण कामं राहिले होते त्याने ते पूर्ण केली कामं. आणि आता त्याकडं पैसा शिल्लक राहिलेला नाही मुळातच. आता त्या बाईला काय वाटलं, याच्यातूनच ह्याच्या जवळ येण्याचा, अंकुश डांगे या व्यक्तीजवळ येण्याचा तिने प्रयत्न केला. तर ती काय म्हणलेली अंकुश डांगेला की तू तुझी मुलं बाळं आणि पत्नी ह्यांना सोडून दे आणि मी पण माझ्या मुलं बाळं आणि नवऱ्याला सोडून देते, तिथे आपण दोघंही इथून पुढचं आयुष्य राहिलेलं आयुष्य ते सुखाने आणि समाधानाने जगूया. तर अंकुश डांगेंनी सरळ हा प्रस्ताव रद्द केला. मग ती महिला चिडली, तिला राग आला. आता हे साधारण कुठल्याही व्यक्तीला राग येणं शक्यच आहे. तर मग त्यातनं काय घडलं, त्यातनं परत महिलेने अजून एक पर्यायी मार्ग काढला. तर ते म्हणले अंकुश डांगेंना, ह्या व्यक्तीला, की तुझ्या मुलाचं माझ्या मुलीसंग लग्न लावून दे, याच्यातून आपले दोन्ही कुटुंबियांचे संबंध घट्ट होतील आणि अजून जवळीक येता येईल. म्हणजे ह्या लेडीजचा प्लॅन कसा डेंजर आहे. तर मग दोन कुटुंब जवळ येण्याचे ह्यात राग नाही, पण अनैतिक संबंधासाठी आपलं एकत्र येण्यासाठी ही चुकीचं आहे. म्हणून मी ह्यातनं जरा हे तुम्हाला हे केलेलं आहे. तर ह्या महिलेने काय केलेलं आहे, त्याला असे म्हणलेली की तुझ्या मुलाचं आणि माझ्या मुलाचं मुलीचं लग्न लावून दे आणि आपले दोन्ही कुटुंब एकत्रित येतात आणि जवळीक अजून घट्ट होईल, म्हणजे अजून संबंध चांगले मजबूत होते. तर अंकुश डांगेंनी ह्यालाही नकार दिलेला आहे. तर ती महिला आता पेटली, म्हणजे राग वरच्या टोकाला गेलेला आहे. तर राग वरच्या टोकाला गेल्यानंतर ना त्या महिलेने काय केलेलं आहे, अंकुश डांगेला पैसे मागायला सुरुवात केलेली. पैसे आता साहजिक पैसे मागणारच कोणी त्या गोष्टी, तुम्ही असला मी असलो कोणी असलं तरी पैसे मागणारच. तर अंकुश डांगेंना पैसे मागितल्यानंतर ना अंकुश डांगे म्हणले, हा मला तुमचे पैसे द्यायचेतच त्या महिलेला, काय असेल ते तुमची रक्कम देऊन टाकू, पण फक्त मला थोडा वेळ द्या. आता त्या महिलेला आता ही एक तर पहिल्यांदा नकारच दिलेला सगळ्या गोष्टींना ह्यांनी. मग तिथं सासमध्ये, पुण्यामध्ये सास कुठं आहे तिथं त्याचा फ्लॅट आहे, फ्लॅट त्या महिलेला माहीतच होता. तर त्या महिलेने त्या म्हणले हे माझ्या नावावर करून दे. वकील महिला म्हणली ही फ्लॅट माझ्या नावावर करून दे, काय असेल ते व्यवहार मिटावता की. तर अंकुश डांगे ह्याने सरळ ह्याला पण नकार दिलेला, म्हणजे मला कोणाच्या ह्याच्यातनं बदनामी करायची असा काहीच विषय नाही, तुमच्या भावना दुखवत असतात तरी माफी मागतो, पण ही सत्य घटना आहे, त्यावर थोडीशी मी हे करतोय. तर अंकुश डांगेंनी सरळ नकार दिलेला आहे. त्यावर महिला आणखीन तापली. मग महिलाने तापल्यानंतर तिने वारंवार वारंवार त्याला हे केलं, पैसे मागायला सुरुवात केली आणि त्याला म्हणली तुला जेलमध्ये पाठवेन, खडे फोडायला लावेन, माझा नवरा न्यायाधीश आहे आणि न्यायाधीश वकिली पेशात असल्यामुळं, त्या क्षेत्रात असलेल्यामुळं ते अंकुश डांगे फुल ह्याच्यात टेन्शनमध्ये, आणि टेन्शनमध्ये गेल्यानंतर अंकुश डांगेंना 9 जानेवारी 2025 रोजी फोन येतो, त्याला बोलावणं होतं की इथं इथं भेटीसाठी ये. पुणे स्टेशनजवळ एक लॉज आहे, त्या लॉजचं मला नाव येईना बरं का. तर त्या लॉजमध्ये त्यांची <clears throat> meeting होते. तर ती महिला म्हणते माझे पैसे केव्हा देणार? तर आता अंकुश डांगेंजवळ तर काय पैसे नव्हते ह्या व्यक्तीजवळ, त्या व्यक्तीजवळ पैसे नसल्यामुळे त्यांनी थोडाफार वेळ मागितला आणि ह्याच्यातून काय झालं, वादावाद खूप मोठा म्हणजे त्याचं रूपांतर खूप मोठ्या भांडणात झालेलं आहे, एकतर वादात झालेलं आहे. आणि ह्या वादातनं <clears throat> ती महिला म्हणली मला काही त्याशी काही घेणं देणं नाही, माझे पैसे मला द्यायचे. अंकुश डांगे म्हणला मला थोडा वेळ द्या, त्यावर ती मान्य नाही केलं तिने. आणि अंकुश डांगेंनी इथंच एक टोकाची भूमिका घेतलेली. काय घेतलेली, ती बाई पण <clears throat> ती लेडीज महिला बाई ती पण आज फायनलच करून जाणार होती. अंकुश डांगे पण आलते, ते आज पण काय असेल ते फायनलच करायचं होतं. अंकुश डांगेंनी जे करायला नव्हतं पाहिजे होतं ते केलं. ह्याच्यातून म्हणजे काय केलं, ती महिला <clears throat> ladies ती काय मानाय तयार नाही की माझे काय असेल ती रक्कम दे, नाही तर मी तुला माझ्या म्हणजे एक तर पहिले त्यांचे शरीर संबंध झालेले की अनैतिक संबंधातून त्यांचे झालेले ते. तर ती महिला म्हणली की मी तुला माझा छळ आणि माझ्या बलात्कार बलात्कार केला याच्या तुला गुन्हा तुझ्यावर दाखल करीन आणि तुला खरी फोडायला लावीन. तर अंकुश डांगे तर त्या गोष्टीवर म्हणजे हे झालेले. तर अंकुश डांगेंनी काय आता <clears throat> पुढच्या तर तिथं दोघं जण फायनल करायला आले, तर ते दोघं फायनल आज म्हणजे कसल्या परिस्थितीत आज काय होईल ते नाही फायनल करून जायचं आहे. एक तर वेळ तरी घेऊन जायचा, एक तर महिलाच्या डोक्यात फक्त पैसे तरी घेऊन जायचं. तर ती विषय असा झाला की ह्या दोघांचं खूप वादावाद भरपूर टोकाला गेलेले आणि टोकाला जाताच अंकुश डांगे यांनी ती महिला तर काही ऐकाय तयार नाही, ते अंकुश डांगे यांनी शेवटचं पाऊल उचललेलं आहे. शेवटचं पाऊल काय केलं, तिथंच लॉजवर एक रस्सी घेतलेली आणि ती रस्सी फॅनच्या हुकाला बांधलेली आहे आणि तिथंच त्यांनी आत्महत्या केलेली आहे. तशीच <clears throat> ही ती लेडीज त्याच्या म्हणजे जी महिला वकील, जी महिला होती वकील होती, तिच्यासमोर हे सर्व प्रकार घडत होता तरी तिने रोखलं नाही, आत्महत्यास प्रवृत्त केलं, कारण फक्त पैसे आणि अनैतिक संबंध होते म्हणून. तर अंकुश डांगे यांच्या फॅमिलीला कळलं. त्यानंतरनं त्या फॅमिलीवर भरपूरसा काळा म्हणजे काळाने घाला घातल्यासारखाच हे झालेलं आहे. आणि अंकुश डांगे यांनी देखील हे कृत्य म्हणजे करायला नव्हतं पाहिजे तरी ह्याच्यातनं केलेलं आहे. शेवटच्या टोकाची पायरी उचललेली यांनी. आणि त्यांच्या फॅमिलीला <clears throat> म्हणजे घरच्यांना हा विषय कळला की त्यांच्या फॅमिलीने पोलीस स्टेशन गाठलं. कुठलं आता ते मला पण नाही बरं का सांगता येणार. तर ते पोलीस स्टेशन गाठले म्हणजे एवढे माझ्याकडे थोडीशी डिटेल्स आहेत फक्त. ह्याच्यातनं काय झालेलं आहे, पोलीस स्टेशनचं कुठल्या पोलीस स्टेशनला सविस्तर त्यांनी हे केलेले त्याची काय माझ्याकडे हे नाही आहे. तर तिथं म्हणजे पोलीस स्टेशनमध्ये एवढं मला फक्त माहीत आहे, म्हणजे त्या पोलीस स्टेशनचं नाव नाही ते, त्यामुळे मी तुम्हाला एवढंच सांगू शकतो की पोलीस स्टेशनमध्ये त्यांनी फर्यादी नोंदवली आणि त्या महिलेचं फर्यादी नोंदवून घेतली आणि त्या लेडीजला अटक करण्यात आली आणि तिच्यावर आता कारवाई चालू आहे. तरी मला ह्याच्यातनं एकच म्हणायचं आहे की तुम्हाला शेवटचं म्हणजे काही असून द्या, आपल्या मुलाबाळांकडे बघायचं आहे आणि ह्या गोष्टी असत्या त्या गोष्टी टाळा. मला तुमच्या भावना दुखवायचे काहीच ही नाही आहे, म्हणजे माझ्या तुमच्या भावना दुखवू नयेत आणि दुखल्या असत्या तरी माफी मागतो. इथेच मी व्हिडिओची रजा घेतो आणि तुमचा रजा घेतो. धन्यवाद.